नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर EPF Calculation 50,000 रुपये पगार PF खात्यात 2.53 कोटी रुपये जमा होतील, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही EPFबद्दल काय अपडेट आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, EPF Calculation 50,000 रुपये पगार PF खात्यात 2.53 कोटी रुपये जमा होतील. पहा संपूर्ण कॅल्क्युलेशन कशा पद्धतीने आहे. प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करणारे कर्मचारी विविध योजनांमध्ये गुंतवणूक करून मोठी रक्कम जमा करण्याचा प्रयत्न करतात. काही म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवतात तर काही इतर सरकारी योजनांमध्ये पैसे गुंतवतात. पण तुमच्याकडे कर्मचारी भविष्य निधी संघटन म्हणजे EPFO account एक असा पर्याय आहे जो प्रायव्हेट कर्मचाऱ्यांना रिटायरमेंटपर्यंत करोडो रुपये देऊ शकतो. बघा, काळजी घेण्याच्या गोष्टी कोणकोणत्या आहेत. रिटायरमेंटपर्यंत PF अकाउंटमध्ये करोडो रुपये जमा करण्यासाठी तुम्ही काही गोष्टींची काळजी घ्या. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही PF अकाउंटमधून पैसे काढू नका. जर तुम्ही पैसे काढले, बघा, जर तुम्ही पैसे काढले तर या ठिकाणी तुमच्या मासिक पगारातून PFमध्ये योगदान वाढवा, जेणेकरून PF अकाउंटमधून काढलेले पैसे भरून काढता येतील आणि रिटायरमेंटपर्यंत करोडो रुपये जमा होतील. चला तर मग गणिताच्या मदतीने पाहूया की तुम्ही PF अकाउंटमध्ये करोडो रुपये कसे जमा करू शकता. बघा, 50,000 पगारावर किती करोड जमा होतील पहा. जर तुमची बेसिक सॅलरी प्लस DA मिळून एकूण मासिक पगार 50,000 रुपये असेल आणि PF अकाउंटमध्ये प्रत्येक महिन्याला 12% योगदान देता तर तुमचं वयोमान 30 वर्ष असेल आणि सरकारने व्याज 8.1% निश्चित केले आहे. त्यासोबतच दरवर्षी तुमच्या सॅलरीमध्ये 5% वाढ होत असेल तर रिटायरमेंटपर्यंत 2,53,46,997 रुपये जमा होतील. हा रक्कम तुमच्या रिटायरमेंटनंतर तुमचं जीवन सोपं करेल. बघा, किती योगदान आवश्यक आहे. कुठल्याही एम्प्लॉयरद्वारे कर्मचारींच्या PF अकाउंटमध्ये जितके कर्मचारी योगदान देतो तितकेच एम्प्लॉयरकडून योगदान दिले जाते. सध्या PF अकाउंटमध्ये सॅलरीच्या 12% योगदान दिले जाते आणि तितकेच योगदान एम्प्लॉयरकडून दिले जाते. तुम्ही योगदान वाढवू शकता. याशिवाय सरकारकडून PFमध्ये जमा झालेल्या रकमेला दरवर्षी 8.25% व्याज मिळते. बघा, पेन्शन मिळवण्यासाठी नियम काय आहेत. EPFO रिटायरमेंटनंतर कर्मचाऱ्यांना पेन्शन प्रदान करते. EPFO नियमानुसार कोणताही कर्मचारी 10 वर्ष नोकरी केल्यानंतर पेन्शन मिळवण्याचा हक्कदार ठरतो. 58 वर्षाची वयोमान पूर्ण करणारे पात्र कर्मचाऱ्यांना पेन्शन लाभाची गॅरंटी दिली जाते. नियमानुसार 9 वर्ष 6 महिने सेवेला 10 वर्षाच्या समकक्ष मानले जाते. PF अकाउंटमध्ये कर्मचाऱ्याला पूर्ण हिस्सा जमा होतो, तर नियोक्त्यांच्या 8.33% हिस्सा हे कर्मचारी पेन्शन योजना EPSमध्ये जातो आणि 3.67% प्रत्येक महिन्याच्या EPF योगदानात जातो. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी EPF calculation आहे, 50,000 रुपये पगार तर PF खात्यात 2.53 कोटी रुपये जमा होतील. कॅल्क्युलेशन कशा पद्धतीने आहे ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.